आणि सगळ्यात पहिले हेच घाबरले.
तवा तवा आला. चल ए गायकवाड उपटा टाकील चल.
हो, तो काय
चलो गाइस घर पे जाता हूँ. डी
याला बोलतात पोरीचा चक्कर पाहिजे. गॉगल उलटा घातले.
हे बघ. अरे तरी बघ.
याला स्वतः विश्वास नाही.
माझी सासू तुझी मदर, ओ मेरे होणारे हम सफर.
हे बघा सगळे तयार होणार आहेत. म्हणजे चुकून एक आम्हाला भेटावी ती पण नाही भेटणार.
एक आम्हाला तर भेटू दे पहिले, मग दुसरी तुला, दुसरी तुला.
त्याला बोल ना शेकी शेकीची स्टेप करा. ए शेकी शेकीची स्टेप कर ना.
चॉकलेटची कोण
अरे माझी तुझ्यावर नजर.
येत का नाही?
तर काही आम्ही येणार होतो तर बोलते बॉम्ब पडणार आहे तिकडे, म्हणून कॅन्सल केला प्लॅन.
इथं दिसना इथं दिसना कुठे शोधू कुठे.
फ्लॅश लाईट लावून शोधू कुठे? हे मुद्दाहून ना लोकांची लग्न मोडतील हे दोघं.
ही आहे चावी आणि यो आहे झुमका.
हा
तर दाखवतो तुम्हाला ठुमका.
ए, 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 आले, आला.
चालू झाली, चालू झाली.
लांब झाली बंद. अरे अरे ए झाली झाली.
याला बोलतात गाडीची टिंग. कारण
म्हणून यांना कुठे न्यायचा नाही. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि नट्टा बट्टा करून चाललोय कुठे, तर चाललोय मरीन्सला. मी आहे, यश आहे, अनुज आहे, PM आहे आणि एक सारंगावचा मित्र आहे. तुम्हाला जास्त माहीत नसेल, सन्नी करून आहे एक जण, म्हणजे बघितलं पण असेल टायमाला. तर चला आता जातो फटाफट, मस्तपैकी ड्रेसिंग मारले. आता तुम्हाला दिसणार ना फ्लॅश लाईट लावले, अशी ड्रेसिंग मारून निघलोय. जरा फोटोशूट वगैरे असं करूया जरा. आणि बोललो किती दिवस ब्लॉग पण येत नाही, तर ब्लॉग पण घेऊया. आणि अजून काय काय जाम काय सांगायचं आहे, लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा आणि ते तुम्हाला हळूहळू समजेलच. आता चाललोय खाली, यश तर थांबले. हिला बोललो ब्लॉग घेतोय तर मुद्दाम झोपली, मुद्दामून झोपली.
हुकला लावायचं जो पेज चालू असेल ते.
काय हा का, चल जाऊ का? येते का मरीन्सला? हे बघा सगळे किंडर जॉय लवर आहेत.
हे चार्जरच्या पिनला लावायचं.
माझी सासू तुझी मदर.
मी तुझी सासू आहे.
चल ये तो रडतोय, जा लवकर, भाग भाग. क्या रे, क्या चाहिए? छुट्टा नहीं है,
ए, मम्मीला बोलायचं ना का असं, नाहीतर मारशील.
छुट्टा नहीं है. चला निघू आता. आपलं विमान घ्यायला येतोय आपल्यासाठी. निकल रहे अभी चार्जिंग को लगाने को. बघा टॉपचा ब्लॉगर. हे काय? अरे तुमच्यासाठी मग चॉकलेट ठेवलेत गाडीत बसणाऱ्यांसाठी.
Thank you, thank you.
आहे ना तसा.
Welcome.
आहे ना तसा करून ठेवले. घे. अरे बाब्याने आणलेली ती चॉकलेट.
कोणी पोरीने दिल्यात काय?
नाही रे बाब्या, तो आम्हाला देणारा कोण नाही, पोरींमध्ये तर नाही येत. Hello guys, एक जण कॅन्सल झालाय पीएम.
Hello guys, कॅन्सल झाला तसा.
बोलतो एकदम मनावर घेतलं तर मग थांबत नाही.
ते नाही करून ठेवले ना भाई तसा.
करून ठेवले हो ना, तसं तुमचा करून
है ना तुमचा तसा.
आहे ना आमचा तसा करून ठेवले ना आपण.
ठेवले.
ते जाऊ दे.
फिल्डिंगला रेषा भरल्या ना.
नाही, तू डायलॉग काय मारत होता मला समजलं नाही.
कुठला?
काय एकदम
आता
म्हणजे नोटला टाकलेलं ना भाई.
मनावर घेतलं,
काय
मनावर घेतलं की आपण भाई काय पण करू शकतो भाई.
है ना तुमचा तसा करून
घेतला मनावर त्याने.
हा?
ठेवले.
करून ठेवले तसा.
पाकिस्तानला उडव ना बंटी मनाव घेऊन जरा.
हा ना, ते पण कर ना.
नको ते ह्या ह्या आणायला लागतील त्या डिस्क्या डिस्क्यावाल्या.
काय
कुठल्या?
अक्षय कुमार नाही का टाकतो पॅन्टीन.
चला चार्जिंगला लावायला जाऊया. जेवला का?
जेवलो ते क्रिकेट खेळायला जाते बाबा.
आई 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 ग कडक.
हे रशा कुठे झाला रे? चुकीचा व्यायाम झाला.
चुकाचा काय चुकीचा नाही, वेगळा बोलला ह्यो.
चुकीचा. चुकीचा. ए, बघ बघ त्याच्यामध्ये बघ.
आम्ही चार्जिंग लावायला माणूस आणलाय बघा असा, तो येत नाही बिचारा. त्याच्या 3 वाजता पेट येणार आहेत आंब्याच्या. चल लाव, चल गाड्या बंद घे, बंद करतो ना.
मला सांगता नाही की बोलतो तयार होऊ नको यो असंच आहे. नाही, ह्यांची बघ, थांब जरा, इकडे द्या इकडे द्या मोबाईल इकडे दे. या बघ
माझी सासू तुझी मदर, हो मेरे होणारे हम सफर.
हा ना त्यांचा
हे बघा सगळे तयार होणार आहे. म्हणजे चुकून एक आम्हाला भेटावी ती पण नाही भेटणार. म्हणजे अरे बाबा देवाला घाबरा रे, देवाला घाबरा.
एक आम्हाला तर भेटू दे पहिले, मग दुसरी तुला, दुसरी तुला.
त्याला बोल ना शेकी शेकीची स्टेप करायला.
ए शेकी शेकीची स्टेप कर ना.
चॉकलेटची कोण आणलेली?
सो माझी मदर हे माझी होणारी हम सफर I like काहीतरी असं.
सफर
I like you, I like you fan.
beauty I like काय
अरे माझी तुझ्यावर नजर.
असं काहीतरी होता.
आले तर.
बंदुकी घ्यायचे का?
बंदुकी घ्याव पण ते सध्या कसं आहे, आता बंदुकी भेटलं ना तर आपल्याला आपलंच सरकार पहिलं मारेल. त्याच्यासाठी आपण दिवाळीच्या घेऊ. असं टाकायला रोल ना, निष्ठा डिस्टर्ब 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 दुसरं काहीच नाही करत.
आता आता मरीजला घेऊन जाऊ चल ना.
मरीनला घेऊ खरं काय डिस्टर्ब.
पहिले आम्हाला धुमसू दिल तिथं. चार्जिंगला लावले जरा, जास्त नाही, 150 रुपयाची चार्जिंग होते.
खरंच 150 मध्ये फुल.
हा नाही म्हणजे फुल नाही होणार, 150 रुपयाची चार्जिंग लावली कारण की 200ची लिमिट नाही, कारण की चार्जिंग आहे सात.
तेच मी बोललो बरे. आणि चार्जिंगची गाडी घेतली का?
अरे नाही, अरे तुझ्या 150 रुपये चार्जिंग फुल होत असती तर 700-800 रुपये होतात वाटतं फुल चार्जिंगला.
ए ते हेच घ्यायचं ना, तर चिट्टी चिट्टी रोबोटच घ्यायचं ना, नाही टाकला पोटांतर लगेच लावला तिचा.
काय साप सोडतोय हो, जा तिकडं, बोल.
अरे खरंच अरे गाडी
तर बंटी तू लांब राहणार आहे का? गाडीपासून लांब राह, की चावी पकड.
आणि हा
ती जवळ गेल्यावर ना ती हे होते, चालू होते गाडी. चार्जिंग होती पहिल्यापासून, किती 52 काहीतरी होती, आता लावले 57 पण झाले. इथं फटाफट होते चार्जिंग. आताशी 5 मिनिटं पण नसते झाले, 1 तासात पूर्ण चार्जिंग फुल होते. म्हणजे बाहेरच्या चार्जरला आणि घरातल्याला 12 तास. जो फास्ट चार्जर असतो ना म्हणजे त्यांच्याकडनं त्या 8 6 तासात होते फुल आणि इथं फक्त 1 तास.
या गाडीचं प्रमोशन करतोय हा, गाडीचं प्रमोशन करतोय.
प्रमोशन, प्रमोशनला पैसे दिले नाही रे मला, काहीतरी डिस्काउंट तरी द्या.
ही मानव लवाईट वाटत.
कोणच्या?
ही मानव लवाईट आहे.
हा, लव बाईट आहे.
ही ऐशी- ही ही लव बाईट आहे.
हे मुद्दा नाव खराब करताय. हिचा मान अख्खी घ्या बाबा.
हे हा हे लावून आल्या, फाउंडेशन लावून आल्या,
ही कपडा फाउंडेशन लावले,
ए कपडा करा,
फाउंडेशन लावल्या.
फाउंडेशन लावले नाही काय.
इथे दिसना, इथे दिसना, कुठे ए, शोधू कुठे?
फ्लॅश लाईट लावलं, शोधू कुठे?
भाई, असं काय आहे? कुठे चावा लागेल ता?
हे मुद्दा ना लोकांची लग्न मोडतील हे दोघं. तर गाईज, तुम्ही एक मजा बघा फक्त.
हॅलो गाईज, तर तुम्हाला मी दाखवतो आता. बघा, चार्जिंगला लावले, काय करायला तर काहीच नाही. आता मी तुम्हाला दाखवतो.
चावी, चावी अशी पकड, अशी पकड, अशी हिचे.
ही आहे चावी आणि यो आहे झुमका.
हा,
तर दाखवतो तुम्हाला ठुमका.
ए, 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 आले, आला.
चालू झाली, चालू झाली. आता बघा, मी लांब गेलो, आता परत बंद होईल.
अरे जा ना पक्या लांब, झाली बंद. अरे अरे अरे, ए झाली झाली.
याला बोलतात गाडीची टिंगल. आम्ही करतो, तुम्ही नका करू.
करतात तो उगल्या करतात, म्हणून यांना कुठे न्यायचा नाही.
कारण गाडीला पण आपल्यापेक्षा डेंजर सेन्सर आहे. जवळ आलं की लगेच पेटत, बोलत लगेच.
समझ रहे हो? समझ रहे हो ना?
लांब गेलं की परत बंद करत.
समझ रहे हो ना?
समझ रहे हो आप? प्यारी समझ गई.
इथं बाथरूमला गेलतो, पळालो सुसाट का गायकवाड आलता ब्लॉग घेऊन.
हो, फुकट झालं असतं तर. हाय ना लग्नात जी जिया एक वर माहेरची.
हे झाली गाडीची चार्जिंग. चला काय झाली तेवढी झाली चार्जिंग. आता निघतो आम्ही डायरेक्ट. असाच किती वेळ लागला रे आपल्याला फक्त? काय नाही, टॉयलेटला जाऊन आलो आणि गायकवाडने आम्हाला खायला आणलंय.
15-20 मिनिटं.
तसं आहे गायकवाड त्यांचा.
हा, तुम्हालाच आणलाय हा. मी ना खा, तुम्हीच खा.
हा चालेल हो, चल बाय बाय.
हा,
त्याला यायची इच्छा आहे पण तो येऊ नाही शकत. त्याची रात्री आंब्याची. ए, ए, कुठं चालला? ओय. ए, येडा आहे का? पलत पलत गेलाय. आई ग. किती झाले? 69. बस झाली, जाऊ ना आरामात घरी जाऊ.
पण हमला नाही झाला पाहिजे.
घाबरतो
हमला नाही झाला पाहिजे.
घाबरतो यशा.
आम्हाला माहित नाही मरीन्सला थांबवतील का नाही, कारण की आता हमला केलाय पाकिस्ताननी इंडियावर, ते ह्याला सगळी माहिती आहे. काय विषय काय आहे सांग जरा भाऊ. हा चला आता निघूया. ह्यो बघा, योच तो येणार होता, कल्टी दिली. आणि काय रे, येत का नाही?
तर काही आम्ही येणार होतो तर बोलते बॉम्ब पडणार आहे तिकडे, म्हणून कॅन्सल केला प्लॅन.
वाऊ वाऊ.
कोण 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 टाकणार आहे?
आतंकवादी आला. हे तुझ्या आयटम आहे का?
नाही.
नाही का? हा, तेच अमरीश पुरी काका बोललेल ना, आतंकवादी की प्रेम कहाणी नाही होती.
याला एक जा. ए कोण बॉम्ब टाकणार आहे?
ए आतंकवादी येणार आहेत बोलते तिथं.
कुठं मरीन्सला का?
काय नाही, याने दोन दोन पटवले आणि ते एक आयटम येणार आहे त्याच्यावर बॉम्ब टाकायला.
हा, मरीनला 11 वाजता, 11 वाजता टायमिंग दिली त्यांनी.
बाबा एक पकड रे, बॉम्ब टाकणारे म्हणून येत नाही. अजून एक दोन जण टुल्ली दिली आम्हाला.
हो, एक पीएमच्या घरी वाटत लवंगी लवंगी वाजवणार आहेत वाटते.
हा चला आता. हिल परीला हिल परीला
तुझ्या कप्पाली लाटीला, तुझ्या कप्पाली
चला गाईज, फायनली मरीन्सला आलोय. आणि चार्जिंगचे टक्के किती खाल्ले माहितीये का? फक्त 15 ते 16% खाल्ले बस, 15%. ऐक ना, तुमची टीम कुठले?
लगेच समजतं. RCB.
वा, इथं दिसतंय का हे सगळे बॅनर?
नाही, मला काहीच नाही दिसत, मला फक्त इथे सिंगल पोरी दिसतात.
हा, हे मुंबई इंडियन्स आहेत, समजलं ना?
किती वर्ष ट्रॉफी नाही मारली तुम्ही?
18.
अरे पैसे घेऊन पळणार आहे यांना का ट्रॉफी भेटेल? बंटी काही बोल, एवढी तुमची नाही का? एवढी तुमची नाही. हे दिसतंय ना एवढं लांब, एवढे तुम्ही ना जन्माला जन्म काही कर पाण्यात
तुम्ही आता पण बघा की तुम्ही कशा आहेत पाण्यात.
पाण्यात बी लावू शकतो, आमची तेवढी ताकद आहे.
नाही, रस्त्यावर पण आहे ते दिसला का रस्त्यावर?
पाण्यात.
मसाज.
मसाज इसको गरज है मसाज
हे ह्याला घे.
नाही,
का.
हे जा ना पाय दुखतो.
काहीच नाही.
क्या किसका मसाज करताय, कौन सा?
किसका?
Head massage, foot massage, back massage.
हा ओके ओके,
ए बंटी,
मसाज करतात पोरं.
बीएस गायकवाड मसाज करते. याला वाटतं ठाणा डोंबिवली कुठं कोण भेटला नाही वाटतं, एव्हा मरीनला आले मसाज करायला.
हे चले जाऊ, चल फिरायला जरा फिरून येऊ. काय काय बोलतो अंकल? घे बोलतो चलो इसको.
हॅलो,
काय रे, काय चालू आहे? एबीपी माझ्यावर येणार आहे का? एवढं एवढं मन लावून फोटो काढतोय, त्याचं काही न्यूज चॅनलला टाकलं.
कसं आले
जाग. अरे आईच्या गावात म्हणतो तू कसं रे एवढं, तुझ्या स्किल कशा एवढ्या लहानपणापासून?
ते लहानपणापासून पप्पानी गांडीवर पटके दिले ना, त्याच्यामुळे असं झालं.
पप्पा पण कलाकार होता म्हणजे तुझा.
पप्पा पप्पा मायकल जॅक्सन.
बंटी करून सोडला.
हे बघ, याला बोलतात पोरीचा चक्कर पाहिजे.
बंटी
गॉगल उलटा घातले.
हे बघ. तरी बोलतो.
याला स्वतःवर विश्वास नाही, याला स्वतःवर विश्वास नाही. आणि वैयक्तिकची भाषा वैयक्तिक
बंटी डेंजर फसवला आपण. त्याने गॉगल काढून बघितला.
ए भाई, मला वाटलं तुम्ही सारखं आहे का भाई, पण असा उलटा आहे बघ, ह्यो मधोमध आहे.
नाही तेवढा नाही का, तेवढा नाही.
हे बघ, हे बघ.
केलं की नाही, झालं की नाही, की याला स्वतःवर विश्वास नाही.
हा झालं झालं. बंटी वाजलं.
ए बांटो.
मी एबीपी माझा टाकणार नाही का? झी 24 तासला टाकणार आहे फोटो. हा.
त्यांचा ह ना तसा.
त्यांचा हे करून ठेवले इंटेरियर सगळा.
करून ठेवले लागला त्यावी.
सगळा करून ठेवले इंटेरियर इंटेरियर सगळा.
घरात पण शोकेस बनवले त्यांनी टॉपचा. काय मिठी स्माईल यार.
नमक है.
यो ले, यो ले.
अरे अरे, नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका, अरे अरे, नाक मुका नाक मुका
हे.
पडेल पडेल पडेल, हे नवीन.
नाक मुका नाक मुका नाक मुका नाक मुका.
यांच्या घरात निकलोडियन नसेल, यो स्वतः चॅनल आहे कॉमेडी.
नाही तर टीव्ही नाही बघत. त्याचं कारण असं आहे की पप्पांनी सांगितलं फक्त सावधान इंडिया बघायचं, दुसरं काहीच
का सावधान, एक साथ सावधान, जनगण मन. अरे भाई खरं.
ए बंदूक आहे, बंदूक आहे.
ए बंदूक कुठे? ठीक आहे, बंदूक आता दाखवू ब्लॉक चालू आहे.
पिस्तूल आहे.
आला बॉम्ब, आला बॉम्ब आला. गोली घाल.
ही बॉम्ब आला, बॉम्ब आला. घरी जायचा टाइम झालाय, पोलीस आले उठवायला.
मला वाटलं गायकवाडची ओर काय इथे ते आधीच पळाले.
1 वाजले वाटत. ए 1 वाजला, 1 वाजला, 12:30.
नाही.
चला हे बघा,
तर मंडळी आता
एकदा अकललाय तर निर्लज्ज सारखा आलोय.
आता बघा ना.
सॅड स्टोरी बंटी.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी चालल्या, मनाचा पारणा जणू आशिक
हा तोडून मी कानल्या मनाचा पाळणा करू,
तू गाणं बोलते ते येते
बनाया
आशिक बनाया
बाबा.
बनाया.
अपने.
ए, तेरे बिन सोनी सोनी है बाहें, तेरे बिन क्या.
राहा परत बस, परत बस.
चला आता घरी पळायचा टाइम झालाय. हमारी अधुरी कहाणी. स्वतः साथीदार भाई कोणतरी तगडा मोठा झालाय का? हे कोण आहे? अंबानी आहे का?
आणि सगळ्यात पहिले हेच घाबरले, असा पळत होता.
तवा तवा आला.
हे बघ दमले, बघ दमले, बघ.
ए चल, ए गायकवाड उपटा टाकील, चल. पहिले दिवस खराब आहेत.
चल चल. हो तो काय
चालले सुखाचे दिवस दुखाचे.
चलो गाईस, घर पे जाता.
हे जायचंय का नाही?
चला गाईस, तर आता बंटीला सोडतो आम्ही घरी.
चला बाय बाय. समजलं इथं नाही जायचं.
टेक्नॉलॉजी हा दाखव रे टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
लागो दिल्या
चला
घरी सुखी राहतो.
घरी सुखी लागो.
चला, एक हांडा ताई अशी आणि एक हांडा आहे.
टेक्नॉलॉजी हा,
ए नीट नाही हा गायकवाड, बॉम्ब बिम पडायचा.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी हा.
बिल्डिंग मध्ये नीट जा, बॉम्ब पडल.
चले भाग ए भाग.
आता कुत्र्यांना घेऊन जातो बघ ना कशी सिक्युरिटी बघ दाखवतो.
तो नाही रे, नाही इज्जत
हा भाऊजी
ए भावने दे.
नाही बंटी, इज्जत नाही.
अरे इथे ठेवा यार.
अरे इज्जत गेला तो तिकडं.
अरे कुठे गेला महाराष्ट्र माझा? ए इकडे या.
मला बंटी नाही इज्जत रे, नाही नाही रे.
बंटी इज्जत नाही तुला, नाही येणार कुत्री बी नाही येणार तुझ्याजवळ.
यांना ज्या दिवशी बिस्किट देतो ना त्या दिवशी घरापर्यंत सोडायला येतात, आणि ज्या दिवशी बिस्किट नाही दिलं ना अशी गाण दाखवून जातात लोक.
आता तो बिस्किट खाऊन झोपशील घरी आणि बिस्किट
असं पण ते
आता तुला बिस्किट खायची परिस्थिती
का माझं.
आता मला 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 स्वतःला बिस्किट दिलं तर मी तुमच्या पाठी येईन.
येणार रे.
बोला.
चला जा घरी जा.
चला बाय बाय.
काय नाही,
चला सगळा कचरा
चला बिला नाही, जा तिकडे.
सॅड मुमेंट, सॅड मुमेंट,
चला सॅड मुमेंट. सगळ्यांना भूक लागले.
रिश्ता नहीं जम रहा है.
आम्ही ज्या रस्त्याने येणार होतो तो रस्ता जरा उलटा सुलटा झालाय आमच्याबरोबर.
हे दरवाजा लागला यश.
लागला असेल. चलो गाईच, ओ गाईज, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय बाय गाईस, भेटूया बॉम्ब फुटल्यावर.
तर चला काय, आता पोहोचलोय घरी आणि आता जातो मुकाच वरती आणि ब्लॉग इथंच एंड करूया. बघूया पहिले वरची परिस्थिती कशी काय आहे. भूक लागली जरा, जेवायला नसला तर झेपटो करायला लागेल, आचार पाचार खाऊन पोट भरायला लागेल. तर चला काय, हा ब्लॉग इथंच एंड करूया. आता मस्त की भूक लागली, ऑनलाईन ऑर्डर केले नूडल्सची, इथं ताट ठेवलाय मी, आता जेव्हा येईल तेव्हा खाईन आणि ट्राय करेन लवकरात लवकर ब्लॉग. कुठं जातच नाही आणि आता कामाला पण लागणार आहे, तर बघूया तो पण टायमाला ब्लॉग घेईन मी कामाचा पण. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चलो बाय.